नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. श्री श्री रविशंकर कारखाना राजेवाडी कारखान्यावर श्री श्री रविशंकर कारखाना राजेवाडी या कारखान्याने पहिली उचल तीन हजार रुपये जाहीर करत नाही तोपर्यंत स्वाभिमानी शेतकरी संघटना ऊस वाहतूक होऊ देणार नाही. सध्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी श्री श्री रविशंकर कारखान्याची ऊस वाहतूक रोखून धरलेली आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकत असाल, स्वाभिमानीचे आंदोलन जोपर्यंत दर जाहीर करत नाही तोपर्यंत गेटवरून उठणार नाही असा इशारा जिल्हा अध्यक्ष महेश खराडे यांनी दिलाय व स्वाभिमानीचे शेतकरी संघटना स्टाईलने आंदोलन छेडलं जात आहे. पाहूयात व्हिडिओ सविस्तरपणे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा खासदार राजू शेट्टी साहेबांचा एकच गट्टी, एकच गट्टी.
संघटनेच्या वतीनं श्री श्री रविशंकर राजेवाडी या कारखान्यावर ऊस दरासाठी आंदोलन सुरू आहे आणि या कारखान्याच्या वा- कारखान्याची ऊस वाहतूक आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रोखून धरलेली आहे. या कारखान्याची पहिली उचल सत्तावीसशे रुपये आहे. जोपर्यंत तीन हजार रुपये जाहीर केली जात नाही तोपर्यंत कारखान्याचं एकही वाहन गाळपासाठी आज जाऊ देणार नाही असा निर्धार स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आलेला आहे. त्यामुळे प्रशासनाला आमची विनंती आहे, पोलिसांना आमची विनंती आहे, आम्हाला जास्त वेळ हे करायला भाग पाडू नका, अन्यथा आम्ही गव्हाणीत घुसू, गव्हाणीत उड्या मारू, कारखाना बंद पाडू. त्यामुळं तात्काळ दर जाहीर करावा, अन्यथा हे आंदोलन आणखी वेगानं आणि तीव्र गतीनं आम्ही सुरू करू. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.